मध्ये पूर्ण पक्षी रिकामे झाले आणि बघू शकता हे पूर्ण फार्म जो आहे तो पूर्ण रिकामा झालाय. त्यामधलं जे पक्षी आहे ते पूर्ण गेलेले आहेत आणि आपलं काही फीड शिल्लक आहे, खाद्य शिल्लक आहे, तर ते आपण दुसऱ्या फार्मवर लिफ्टिंग करणार आहे, म्हणजे देणार आहे, ते ट्रान्सफर करणार आहे. तर बघू शकता आपला जो फार्म आहे तो पूर्ण रिकामा झालाय आणि काही पक्षी शिल्लक आहे ते दाखवतो तुम्हाला कसे असते. आणि तूच पण बघू शकता, पूर्ण कोरडं होतं, असं वल्ल पण नाही झालं जास्त तूस आणि काही नाही झालं, कारण चाळीस दिवसात आपली लिफ्टिंग झाली. एक चाळीस दिवशी चालू झाली, आज बेचाळीस त्रेचाळीस दिवस चालू आहे लिफ्टिंग झाली. तर सरासरी साईज लागली एकवीसशे आणि थोडी मापात आहे, चांगली आहे, काही अडचण नाही, एकवीसशे साईज लागेल. तर तुम्हाला पक्षी दाखवतो किती शिल्लक आहे आणि थोडं फार्म बद्दल पण सांगतो. आपले ह्या लाईनी आहेत, पाण्याच्या लाईनी आहे आणि ह्या खाद्याच्या लाईनी टाकेले. तर पूर्ण असं नियोजन केलेलं आहे, तर व्यवस्थित असं आपण पूर्ण नियोजन केल्यानुसारच करीत असतो, पूर्ण माहिती सांगत असतो. आपण वरती फॅन पण लावले होते, कारण काय होतं की पक्ष्यांना फॅनची पण गरज पडते, म्हणजे उन्हाळ्याचे दिवस असतात त्याच्यामध्ये फॅनची पण गरज पडते, म्हणून फॅन पण लावले होते आणि मर होऊ नये म्हणून. तर मर पण सांगतो, जवळजवळ एक दोन ते अडीच टक्के मर झाली, म्हणजे साडेचार पाच हजार पक्ष्यांमधून आपले दोन अडीच टक्के मर झाली पक्ष्यांची, एकवीसशे साईज आली. तर बघू आपलं एफ सी आर किती लागतो, पेमेंट किती येईल, त्याचा व्हिडिओ मी टाकेलच. पण बघू शकता हे पाण्याचे भांडे आपले नॉर्मल असल्यामुळे काय होतं की पाणी थोडं गळण जातं, कारण लिफ्टिंग चालू असताना थोडं भांड्याला धक्का लागल्यामुळे तो पाणी पडत असतं. तर बघू शकता हे भांडे निघून पडायला लागलेत. लिफ्टिंगच्या टायमाला भरपूर प्रॉब्लेम असतात की पाण्याच्या भांड्याकडे लक्ष द्यावं लागतं आणि हे छोटे मोठे भांडे पण आपले खराब नाही झाले पाहिजे. तर बघू शकता मित्रांनो, आपण ह्या साईडने पूर्ण ह्यापर्यंत पूर्ण पक्षी उचलून दिलते, लिफ्टिंग करून दिलते आणि बाकी जे वीक राहिले ते इथे ठेवलेले आहे, बघू शकता. तर हे वीक पक्षी आहे, हे वीक पक्षी ठेवलेले आपण या साईडला पूर्ण. आणि पलीकडे जे शंभर ते दीडशे पक्षी शिल्लक आहे, चांगले पक्षी, ते पण दाखवतो. तर हा पाळणा असतो, त्याचा उपयोग आपण पक्षी भरण्यासाठी करत असतो, पाळण्याचा उपयोग. आणि हे पक्षी शिल्लक आहे आपल्या जवळजवळ दीडशे एक पक्षी असते, शंभर दीडशे काय असेल ते फाईलनुसार. तर रात्री लिफ्टिंग झाली आपली, परवा दिवशी दोन ते तीन दिवस लिफ्टिंग चालली. आणि आणि याच्यामध्ये आपण काय केलंय की असं नाही की आपले पक्षी पूर्ण गेले म्हणून आपण त्याला थोडे पक्षी शिल्लक आहे म्हणून त्याला फीड नाही टाकलं किंवा फीडची भांडे पूर्ण मोकळे करून घेतले. तर बघू शकता आपण याच्यामध्ये फिडिंग पण केलेलं आहे, थोडं फीड टाकलेलं आहे, कारण काय होतं की पक्ष्यांना खायला पण भेटलं पाहिजे. कारण जरी पक्षी थोडे शिल्लक राहिले तरी त्यांची साईज वाढत असते फीड खाल्ल्यानंतर. तर ती अशा पद्धतीने वाढत असते की दो शंभर ग्रॅम किंवा पन्नास ग्रॅम किंवा काय जी वाढन ती वाढली तर आपल्या नंतर एफ सी आरला किंवा कॉस्टला प्रॉब्लेम येत नाही. तर इकडं एवढे पक्षी शिल्लक आहे आणि काही वीक पक्षी आहे. तर वीक पक्षाचं काय असतं की वीक पक्ष्यांचं जे वजन आहे ते कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये काय असतं की आपल्याला चांगले पक्षी मग त्यांचं चांगलं पेमेंट भेटेल किंवा वीक पक्षी मग त्यांचं पेमेंट कमी भेटेल. आपल्याला असं काही नसतं. आपलं काय आहे की वजन गेलं पाहिजे, टोटल वजन जसं जातं तसं गेलं पाहिजे. वजन जर गेलं तर आपल्याला टोटल वजन काउंट होतं, टोटल गोण्या खाल्लेल्या काउंट होतात, पक्षी किती रुपये फीड किलो आहे ते पण काउंट होतं आणि पक्षाचा काय रेट चालू आहे तो पण काउंट होतो. म्हणजे हे सगळं काउंट करून एफ सी आर काढला जातो आणि एफ सी आर काढला मेडिसिन कॉस्ट त्याच्यामध्ये ॲड केली जाते आणि मग एक लास्ट कॉस्ट काढली जाते. आणि त्या कॉस्टमध्ये आपल्याला कळतं की आपण किती रुपये कॉस्ट लागली म्हणून, कंपनीची किती कॉस्ट आहे आणि त्याच्यातून आपल्याला पेमेंट किती येईल. तर अशा पद्धतीने आपलं पेमेंट येत असतं. तर हे झालं. आता हे शंभर पक्षी शिल्लक आहे आपले, जवळजवळ शंभर दीडशे. तर हे पक्षी आता आज संध्याकाळी लिफ्टिंग होईल त्याची, वीक पक्षी पण भरून जातील. तर वीक पक्षाचं जे असतं ते वीक पक्षी कंपनीवाल्यांची गाडी असते एक वीक पक्षाची गाडी येते, त्यामध्ये वीक पक्षी भरून जातात. काही पक्षी मरतात वीक झाल्यानंतर लिफ्टिंग झालं चालू असताना. तर अशा पद्धतीने पूर्ण नियोजन असतं आपलं. ते बघू शकता पूर्ण फार्म रिकामा झालेला आहे त्या काळापर्यंत पूर्ण, आणि काही गोण्या शिल्लक राहिले तर शिल्लक गोण्या आपल्याला ट्रान्सफर करायच्या दुसऱ्या फार्मवर. तर जवळजवळ असेल तर कंपनी थोडेफार पैसे देते, जे लांब असेल ट्रान्सफर करायचे तीस रुपये काहीतरी अशी गोणी ह्या हिशोबाने पेमेंट देत असते आपल्याला जर लांब ट्रान्सफर करायचं झालं तर. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण हे केलंय. तर आता इथून पुढचं कसं नियोजन राहील, तर आता हे पक्षी गेल्यानंतर एक दहा ते पंधरा दिवसामध्ये, एक आठ दिवसात फाईल जमा होईल, पंधरा दिवसामध्ये पक्षी येण्याची तयारी चालू होईल आणि पूर्ण काम तोपर्यंत आवरून घ्यायचं आपलं. हे सगळं खत भरून पूर्ण शेड क्लीन करून चुना मारून पूर्ण काम करून घ्यायचं असतं. मग सेलिंग बिलिंग वाढायची गरज पडली, पावसाळा लागेल, त्या हिशोबाने आपण काम चालू करणार आहे. तर असेच चांगले व्हिडिओ आपण सांगत असतो आपल्या, म्हणजे व्हिडिओ आणत असतो आणि आपल्या पोल्ट्रीबद्दल किंवा इतर व्यवसायाबद्दल आपण माहिती सांगत असतो आपल्या यूट्यूब चॅनलला. तर तुम्हाला जर व्हिडिओ आपला आवडत असेल तर कमेंट करा आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकनला प्रेस करून ठेवा, कारण पुढचे व्हिडिओ जे येईल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.